नमस्कार मित्रांनो, मी Yashwant Nagap माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत आखवणे भोम गावचं पुनर्वसन झाल्यानंतर जे काही 30% घरं जी गावाच्या वरती त्यांनी आपापल्या जमिनीमध्ये कशी घरं बांधली धरणाच्या बाहेर, ते आपण पाहणार आहोत. धरण ह्या साईडहून धरणाच्या एक लास्ट टाईमला आपण व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर आपण त्या बाजूने व्हिडिओ शूटिंग केला होती आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला होता. आज मी तुम्हाला इकडून दाखवणार आहे, जी ज्या साईडून लोकवस्ती आहे त्या साईडून जाणार आहोत. कुठे कुठे लोक घरं वसली आहेत आणि कसं गाव वसले ते तुम्हाला मी दाखवणार आहोत. तर पाहूया, चला. आता आपण धरणाच्या पाठीमागून बघतोय धरण. इथे काम चालू आहे कालव्याचं, ते आपण येताना सविस्तर बघू. ते आपण पुढून बघू, जाऊन येऊ. आता हे बघा, इथून आपण धरणाच्या याच्यावर जायला हा रस्ता आहे धरणाच्या भिंतीवरती, आणि तिथून जाऊन आपण व्यवस्थित बघू खालती पाण्याचे पूर्ण हे किती आहे ते बघू. पूर्ण जलाशय दोन खोरीमध्ये घुसला आहे. आता इथं बघ, हे तुम्हाला दाखवतो, इथे रिसॉर्ट बनतं आहे कोणतरी. हे माणूस येतो, ते बाहेरचा माणूस आहे तो इथे जागेवर रिसॉर्ट बनतो. आपण नंतर बघूया ते सविस्तर, आतून जवळून जाऊ तिथून. ते पाणी बघा, आपण लास्ट टाईमला व्हिडिओ काढला होता त्या साईडून काढला होता, तिकडे समोरून तिकडून. हे बघा, हे इथं वरती भिंत आहे ती कमसे कम 1 ते 1.5 किलोमीटर लांबीची आहे. आपण तिकडून काढला होता लास्ट टाईमचा व्हिडिओ, तिकडून जाऊन. आज आपण ह्या साईडून बघू. जे ह्या साईडला रोड आहे आपला, जे मोंदे गाव जो जुना पहिलाच गाव आहे त्याच्यासाठी जो नवीन निर्माण केला रोड, आणि त्या रोडवरतीच आपल्या गावातल्या काही लोकांनी आपल्या जमिनीत वरती घरं बांधली. खालती प्लॉट त्यांनी घेतले पण घरं त्यांनी वरती बांधली शेतीसाठी. ते पण ते बघण्यासाठी आपण ह्या साईडला जातो आहे. वारा आहे, चला आपण जाऊया वरती. हे बघा, आता पुढे आल्यानंतर आपल्याला हे रिसॉर्ट त्याचं काम चालू आहे ते दिसतं बघा. माणूस रिसॉर्ट बांधतो तिथे, कुठे तिथे हे आहे स्विमिंग पूल खाली बांधत आहे आणि इकडे ते गाले बांधून तयार करतात ते. 99 वर्षाच्या ॲग्रीमेंटवर जागा घेतली त्यांनी ते राव जमीन मालकाकडून, आणि इथे ते थोडा रिसॉर्ट बांधण्याचं काम चालू आहे.
ते बघा, ह्या साईडला जायला जाणार आहे. डोंगराला असा वळसे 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 घालत असं जा जमीन हे आहे ते. चला आपण पुढे जाऊया. आता वाटेत आपल्याला हे गुरं मिळाले, गाल असं गुरं हे आले. हे वरती राहणारे आपले लोक, त्यांची गुरं आहेत ती. जाताना आपल्याला मध्ये मध्ये पावसातून तुम्ही जर याल तर इकडे छोटे छोटे तुम्हाला वॉटरफॉल बघायला मिळतील, धबधबे मध्ये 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 आहेत. आणि जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या कालखंडात ते तुम्हाला पाहायला मिळते. बघा, इथे एक छोटा धबधबा आहे. आता बघा, इथे तर पुढे घरं आहेत आणि हे बघा पूर्ण घसरत आहे जमीन ती, तरी लोकांनी तिथे घरं बांधले तिथे. बघा ते पूर्ण, कारण त्या टायमाला सुरुंग लावून त्याच्यामुळे खाली खोलत्यामध्ये जमीन वरून ढसते खाली, थोडी थोडी खाली दरवर्षी खाली येते ती जमीन. तरी लोकांनी त्या बाजूला घरं बांधली आहेत. बघा, तुम्हाला दाखवतो आपण पुढे जाऊ जाऊया आणि बघूया सर्व गोष्टी. दगड बिगड खालती आले बघा किती वेळा, 2-3 वेळा त्याच्यामुळे दोनदा रस्ता बंद पण झाला होता माती पडून. कसं ते आणि त्यात आणि हे दगड पडले बघा, हे घरं जवळच आहेत आणि त्यात लोकांनी इथून आणि माती आणि काढून नेली बघा. पुढे बघा, हे बघा, इथलीच खालचीच माती परत ते घराटी बांधायला नेले. लोक काय लोकांना बोलायचं हे, कारण हे पूर्ण घसरट आहे मातीची. त्यामध्ये बघू आता आपण पुढे जाऊन बघूया. ही पहिली त्या घाटून जाताना पहिलीच घरं लागतात भूमातली, भूम गावातले पाटेकर, सूर्यवंशी, दोन चार घर, चार पाच घरं आहेत तिथे. तिथे पाण्याच्या प्रवाहाच्या वरती उर्वरित त्यांची आपली जमीन होती राहिलेल्या जमिनीवर त्यांनी आपली घरं बांधली, त्यांनी शेती केली कधीतरी. आता पाणी हे वरती घर आहे. ही पहिल्या आपण एंट्री केल्या केल्या ही पहिली 5-6 घरं आहेत. आता पुढे खूप लांब लांब म्हणजे 15-20-20 मिनटाच्या अंतरावरती एक एक घरं बांधलेली लोकांनी, प्रत्येकाने आपल्या जमिनीत. आता हे इकडे पण बांधलेलं आहे, त्यामुळे पण जमिनी बांधलेल्या आहेत. छोटंसं मंदिर आहे. आपण पुढे जाऊ.
पूर्ण घनदाट आहे, जंगल आहे इथे. एकच घर आहे मध्ये. फक्त त्या घराच्या आणि ह्या घराच्या मध्ये 15-20 मिनिटाचं अंतर आहे आणि एकच घर इथं आहे मध्येच बांधलं आहे. आणि ते बाजूला बघाल तर पूर्ण घनदाट जंगल आहे बघा हे. काही ते रात्रीचे गौरेडे असतात रस्त्यावरती. सगळे रानटी प्राणी आहेत तिकडे. माकड. आता ही आपल्याला दुसऱ्या टप्प्यात ते घर आहे, ही जामदारवाडी म्हणून आहे ती त्यांची घरं आहेत. इथं पाण्याच्या जवळजवळ घर बांधले लोकांनी तिथे खालती. खाली आपण जाऊ शकत नाही, खालती वरून बघू. ही बघ, तुम्ही सर्व बघितलात तुम्हाला समजेल ती घरं. आणि येताना पुन्हा आपण ती घरं दाखवायचा प्रयत्न करूया व्यवस्थित. आणखी जवळ जरा हे बघ, ही घरं आहेत, पाणी आहे तिथे. पुन्हा जामदारवाडीची घरं आहेत. त्या लोकांना भूखंड भेटले, पण त्यांनी भूखंड खालती ठेवून वरती आपली घरं बांधली आहेत. भोमगाव बोलला तसं बघायला गेलं तर भोमगाव जवळ 60% वरती आला आहे, 40%च खालती म्हणजे पुनर्वसामध्ये गेला आहे. 60% लोकांनी घरं आपापल्या जमिनीवरती बांधली आहेत. ही म्हणजे दोन कदम कदम फॅमिली, हे आमचे कदम म्हणजे आमचे सासरे लागतात, त्यांचा बंगला आहे. ह्या साईडला पाटेकर आणि बांधल्यांची घरं खालच्या साईडला आहेत आणि वरच्या साईडला कदम. येताना आपण बांधल्यांच्या घराकडे खालती जाऊन व्यवस्थित बघू. येताना ह्या पाठी येताना जाताना आपण ही कदमांची घरं बघू.
ते धबधबा पुढे जाऊन बघू, पूर्ण बघू. पाठी परत येऊन व्यवस्थित आणि खाली उतरून जाऊ ह्या रोडने खाली जाऊ. या रोडने खाली जाल्यानंतर बघू. तर इथे पुढे उतरताना आपल्याला इथे जाधववाडी लागते. जाधववाडी आता त्या घराचा चौथा टप्पा म्हणजे जाधववाडी. एका लाईनीत घरं बांधलेत त्यांनी जाधवानी. रस्त्याच्या ह्या बाजूला पण घरं आहेत, त्या बाजूला आहेत, त्या बाजूला आहेत. जाधववाडी ह्या बाजूला पण घरं आहेत. पण एक घर तर अजब आहे की यंदा बांधले, ह्या वर्षी बांधले. घर एकदम जवळ पाण्याच्या जवळ बांधले, पाण्याजवळ आहे एकदम. पाणी एकदम जवळ आहे त्यांच्या बांधलाय. हा बघा, हा रस्ता हा गेला वरती गेला रस्ता, हा मोंदे गावामध्ये गेला आहे. मोंदे गावाला गेला रस्ता हा. आणि आता आपण खाली टर्न, लेफ्ट टर्न मारला का हा जातो आखवणे गाव. म्हणजे इथं पहिले त्या गावाला सुरुंगोळा म्हणायचे, नंतर गुरववाडी, आता आखवणे गाव आहे. ह्या नदीला डाळकोंड असे म्हणतात. पाणी किती स्वच्छ आहे बघा, एकदम निवळ एकदम पाणी आहे बघा. हीच नदी खालती जाऊन धरणामध्ये जाते, हीच नदी आहे ही. डाळकोंड म्हणतात. असं पाणी आहे बघा, स्वच्छ पाणी, सह्याद्रीतून वाहते ती. पण ही घरं पहिली घरं गावातली आमच्या धनगर समाजाची घरं आहेत. म्हणजे ते पहिले इथले पहिले रहिवासी हे धनगर समाज आहे गुरववाडीमध्ये. नंतर मग गुरववाले, आणि आता धरण झाल्यानंतर आमच्याकडे 5-6 घरं वरती आले इथे, त्यांच्यामध्ये स्वतः वरती घर बांधलं घरं. ही पहिली जागा इकडे धनगर समाजाचीच होती, त्यांचीच घरं होती वरती. जमिनी आमच्या आहेत तिकडे.
आता जी इथं लागते ही आमची जमीन आहे इकडे. हे आमच्या काकांनी दोन घरं बांधले तिथे. दोन काका आमच्या वरती आले आहेत. 10 काकामध्ये 8 काकांची घरं खालती आहेत आणि 2 काकांनी घरं वरती बांधले आहेत. चला पुढे जाऊन बघू आपण. चला. ते वरती एक घर वरती आणखी हे बघा, हे आमच्या काकाचं गेंजरा, आमच्या आजीचं नाव, आमच्या नाव दिलं आहे त्या काकाने आमच्या आपल्या घराला. ही जमीन आमचीच आहे. चला पुढे. आमच्या एका धरण झाल्यानंतर एका गावाला घर बांधलं इकडे. हा त्यांचा मुळात पहिला बस स्टॉप. जेव्हा गाडी आपण येते इथे पहिली आमच्या गाडी आले. आणि हे पाहू शकता, हे वरती इकडे आहे गुरववाडी. हे गुरवांची घरं इकडे वरती आहे. आणि हे आमच्या गावातून खाली आली वरती त्या लोकांची घरं आहेत. ते हा होळीचा मांड आहे आमचा. ते निघाला कार्यक्रम असतो. होळीचा मांड आहे, मांड आहे. आणि नवीन गावात नवीन गाव झाल्यानंतर लोक वरती आली, काही लोक दाखवण्याची घरं केली इथं वरती. सर्व वरून जरा कॅमेरा मारून पाठीमागे वगैरे बघूया आणि आपण जरा पुढे जाऊया आणि वरून कॅमेरा मारून दाखवायचा प्रयत्न करू तुम्हाला. ही मोजकी 10-12 7-8 घरं आहेत ही. ती लांब तिकडे दिसतात ना पुढे घरं, ती पुढे एकदम लास्ट दिसतात घरं पुढे ती ती गुरवांची घरं आहेत. आणि सह्याद्री. आखवणे गाव जे धरणाच्या मध्ये वसलं हे आखवणे गाव. मगाशी पाहतोय आपण ते. आता हे बघ, हे कोल्हापूरची आणि सिंधुदुर्गाची बॉर्डर, हा सह्याद्री डोंगर. ह्याच्या त्या बाजूला गेला तर तुम्हाला कोल्हापूरची सीमा लागतो, कोल्हापूर तालुका लागतो, जिल्हा लागतो सॉरी, आणि इकडे आपला सिंधुदुर्ग जिल्हा. हे बघा हे घरं. आता आपण पुन्हा ती जी परत घरं मगाशी बघितले होते थोडी थोडी घरं पुन्हा एकदा क्लोज जाण्याचा प्रयत्न करूया आणि बघूया. हे बघा ते मध्येच घर बांधलं मगाशी बोललो ना, तिथं पाण्याजवळ बांधलं. हे बघा इथं पाणी आहे आणि ते इथं घर बांधलं त्या लोकांनी जाधववाडीमधलं, एकदम क्लोज आहे खरं. हे बघा, हे एक पांढऱ्यांची घरं आहेत, त्याच्या बाजूला आपण आलो आहे. त्यांचं पाणी किती घरं कुठं आहे, पाणी किती जवळ आहेत बघा, ही त्यांची घरं आहेत. हे बांद्रे फॅमिलीची घरं आहेत, ते तीन भावांची घरं आहेत त्या बांद्र्यांची. आणि त्याच्या पाणी आणि पुढे एक घर आहे ते तर एकदम डेगवरती आहे, पाटेकरांचं घर. पाटेकर आणि बांद्रे ही त्यांची वाडी इथली. आत आतमध्ये आलं धरणाचं पाणी. हे बांद्रे म्हणजे आमचे पाहुणेच आहेत, आमचा चुलत भाव भाऊ यांच्या घरात मुलगी केली होती. आपण लांब घरं बघ पाहू शकतो, ती जामदारवाडी बसली आहे ती. जामदारांच्या घर एकदम जवळच आहे ते. पूर्ण लांबून जरा बघायचा प्रयत्न पुढे आल्यानंतर आपण जरा पाण्याच्या जवळच जाऊया आणि लांबून जरा ती घरं दाखवायचा प्रयत्न करूया. मध्ये एक टापू आहे, मध्येच दोन साईड पाणी आहे, यामध्ये एक टापू आहे छोटासा. ह्या टापूच्या तीन साईडला पाणी आहे, एक साईडला आपल्याला रस्त्यावर पुढे जाऊन आपण दाखवायचा प्रयत्न करूया जरा. हा असा म्हणजे सीमाचा बॉर्डर आहे, पाणी कुठपर्यंत भरेल असं त्यांचा म्हणजे आखलेला बॉर्डर आहे तो दगड, हा दगड त्यांची बॉर्डर आहे त्यांची. आणि ती ते वस्तीला साईडला भोमगाव मध्ये मध्ये आपल्याला जाताना आपल्याला वाटलं लगेच गेलं, पण तसं नाही आहे ते. मध्ये मध्ये घरांच्या एका दोन दोन घराच्या मध्ये वाडीमध्ये 20-20 25 मीटरचं अंतर आहे ते. म्हणजे आमच्या गावापासून हे जुनं वरती गावाला यायचं म्हटलं तर 22 किलोमीटर अंतर लांब आहे. अकोल्यातून आल्यानंतर आपण भुईवाडा टर्न मारून हेतामध्ये येऊन शिवरी पट्ट्यावर टर्न राईट मारून वरती आल्यानंतर हे गाव लागतं. मध्ये टापू आहे. पूर्ण घनदाट जंगल आहे. ST येते.
आता आपण आलो आहे धरणावर खालती आणि ह्या बघ हा कालवा, दोन कालव्यांमध्ये जाणारं पाणी पहिले त्यांचं काम चालू आहे कालव्याचं धरणाच्या खाली. आता इथून पाणी असं येणार, इथून पुढे चालला दाखव दोन साईडला डिवाईड झाला आहे तो कालवा, तो पण आपण पुढे बघूया. हा त्यातून पाणी पुढे येणार. आता पुढे गेल्यानंतर तो दोन साईड डिवाईड होतो कसा तुम्हाला दाखवतो. चला बघा, पहिलं पाणी धरणाचं पाणी इथून बाहेर येणार. त्यांचं काम चालू आहे त्यांचं. चला आता पुढे बघू. हे बघा, इथून असं आलं का हे पाणी इथून पुढे येताना ह्या काल इथे दोन साईडला दोन डिवाइड होतं पाणी. आता एक साईडून जातं पाणी ते राजापूर तालुक्याला आणि एक साईडून जातं वैभववाडी तालुक्याला. आता हा समोरचा दिसतोय आपल्याला हा वैभववाडी तालुक्याला जाते पाणी ते. त्याला पूर्ण डोंगराला होल मारून पूर्ण तिकडे जाते पाणी. ते बघा ते दिसते खूप भुयार पडलं तिकडे, म्हणजे पाईप टाकून पूर्ण डोंगरातून पाणी भुईबोड्याला बाहेर पडतो डायरेक्ट तो. एवढं लांब आहे ते, कमसे कम 3 ते 4 किलोमीटर लांब पाईप टाकला. आणि हे जातं हे राजापूर तालुक्याला. राजापूर तालुक्याला दोन असे त्याने मध्ये त्यांनी खाचे ठेवले आहेत, म्हणजे दरवाजा टाकायला पाणी तिकडे इकडे सोडायला त्याला. दोन साईडला त्यांनी हे करून ठेवलं आहे. दोन कालवे, एक वैभववाडी तालुक्यासाठी आणि एक राजापूर तालुक्यासाठी, म्हणजे रत्नागिरी जिल्हा तालुका राजापूर तालुक्यासाठी. एक मोठं भुयार आहे बघा ते, 3 ते 4 किलोमीटर लांबीचं भुयार असणार ते पूर्ण डायरेक्ट भुईबोळ्यामध्ये बाहेर पडतो. बघा हे राजापूर तालुक्यात पाणीचं हे केलं ना, त्याचं पण काम बाकी आहे अजून, ते करतात बांधतात त्याला. पाणी बाहेर येणार आणि तिकडे पुढे ते कालव्याला त्या जॉईन होणार. चला तर पुढे बघूया आपण. चला पुढे. हे पाहून तुम्हाला वाटेल की काय मेट्रो आहे का मोनो आहे, तर ते नाही, तर हा कालवा आहे. कालव्याचं पाणी जायला तिकडे राजापूर जिल्ह्याचं पाणी जायला त्यांनी मध्ये उंचावणारे हे केलं त्यांनी, बांधलं आहे त्यांनी, त्यातून पाईप जाणार पाण्याचा आणि ते पाणी तिकडे राजापूर तालुक्यात जाणार.
तर हे बघा, ही आमची मूळ नदी, ह्या नदीवर तो धरण बांधला गेला आहे. ही पहिली नदी आहे आणि ह्या नदीवर तो पूर्ण धरण बांधला गेला आहे, अरुणा नदी. ही नदी पात्र हे. आणि हा जो जुना तुम्हाला लोखंड ब्रिज दिसतोय, हा आम्ही लहान असताना शाळेत यायचो, कारण आमची शाळा अकोण्यामध्ये 7वीपर्यंत होती आणि त्याच्या पुढची शाळा शिकायला आम्हाला हेतामध्ये जायला लागायचं. मग पावसातून पाणी खूप नदीला असल्यामुळे आम्हाला या लाकडाच्या लोखंडी ब्रिजचा वापर करावा लागायचा. आता तो पडला आहे, ओस पडला तो.